नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बाजूला घंटा आहे, ती घंटी दाबून ऑलवर क्लिक करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तुमचे जनावरे विक्री करायची असेल तर व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट करावे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
पुढचे कुणाचे आहेत मामा? काय किंमत सांगितली त्यांनी? किंमत काय सांगितली?
बघा, सोडून नका.
नाही, सोडून नाही दाखवायची गरज, असेच सांगा. काय किंमत सांगितली म्हणजे?
हा, रुपये.
1.10. बारकं तुमचंच आहे कधी? बारकं त्याची काय सांगितले?
हा,
त्याची काय सांगितले?
30,000.
30. कसे दाताला कसे अशोकराव?
2 दात 4 दात.
कोणता 4 आहे?
4 आहे.
हे 4 आहे का इकडचा? हे 2 दात. कामाचे वगैरे गॅरंटी कामाची.
गॅरंटी कामाची.
काय किंमत सांगितली त्यांची?
75,000.
75,000. व्यवहाराला बसल्यावर अजून कमी जास्त होते ना. त्याची काय सांगितलं?
1.45.
ते दाताला कसं आहे?
4.
4 दात, 45,000.
हे कोणाचे?
मामा, काय किंमत सांगितली यांची?
म्हणजे 60.
60. दाताला?
आदत आहे.
दोन्ही आदत आहेत ना?
हा, एकाने पाडी.
बर बर बर.
चांगलं घ्यायचं म्हणलं की
जोडीचे काय सांगितले?
यांचे 45.
45. दाताला?
चार चार जात.
चार चार दात.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक देत आहे. ज्याला कोणाला आपल्या व्हॉट्सअपला कनेक्ट व्हायचं आहे ते होऊ शकतात मित्रांनो. आणि माझी सर्व मित्रांना नम्र विनंती आहे की जे आपल्या पहिल्या दोन ग्रुपला ॲड असतील त्यांनी कृपया ह्या ग्रुपला ॲड होऊ नये, ही नम्र विनंती आहे आपली. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खूप छान आहे.
काय किंमत सांगितली रे भैया यांची? किंमत काय सांगितली? 1.5. दाताला? जुळलेत.
फोटो टाकायचे कुठं असते बैलाचे फोटो टाकायचे दात तुम्ही पाहिलं काय गरज आहे फोटो टाकायचे.
हम्म. मग बंद बंद.
जोडी.
काय किंमत सांगितली यांची?
80,000.
दाताला कसे आहेत ते? दाताला
नेम कवळे, नेमकं जुळे.
असं आहे का? 80,000. सांगा मोबाईल नंबर सांगा.
87 66.
डबल सांग, डबल सांगा.
87 66 94 63 27.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून देतात ना?
हो, देऊन टाकू.
काय किंमत सांगितली आहे जोडीची? जोडीची काय किंमत सांगितली आहे?
ये का 65,000.
65. दाताला?
दादा सहा सहा दाते.
सहा सहा दात. कामाची वगैरे गॅरंटी आहे का?
सगळी गॅरंटी दिली.
ठीक. काय किंमत सांगितली मामा यांची?
95,000.
95. दाताला?
4 4.
चार चार. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
जामखेड.
जामखेड. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 23 31 66 46.